स्वर्गीय शशिकांत नरके यांच्या स्मरणार्थ जिल्हास्तरीय नेमबाजी स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेत 160 खेळाडूंचा सहभाग होता. 26 ते 28 जून दरम्यान झालेल्या स्पर्धेत सक्सेस शूटिंग अकॅडमीच्या 7 खेळाडूंनी 3 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य पदकं पटकावली.
कर्वे तालुक्यातील कुडित्रे इथं कुंभिकासारी प्रतिष्ठानचं नेमबाजी केंद्र आहे. या केंद्राच्या वतीनं स्वर्गीय शशिकांत नरके यांच्या स्मरणार्थ जिल्हास्तरीय नेमबाजी स्पर्धा झाली. या स्पर्धेत 160 खेळाडू सहभागी झाले होते. त्यामध्ये Kolhapur आतील भाविक विठोबा तालीम इथल्या सक्सेस शूटिंग अकॅडमीच्या 7 खेळाडूंचा सहभाग होता. खुल्या गटात ज्ञानेश्वरी पाटीलनं 10 मीटर रायफल प्रकारात सुवर्णपदक पटकावलं, तर अनुराज सूर्यवंशीनं 17 वर्षाखालील ओपन साईड गटात सुवर्णपदक पटकावलंय. शिवाय गौरी चव्हाणनं 17 वर्षाखालील गटात पिस्टल प्रकारात सुवर्णपदक मिळवलंय. 17 वर्षाखालील पिस्टल क्रीडा प्रकारात समृद्धी हजारेनं रौप्य, 14 वर्षाखालील दर्श पाटीलनं 10 मीटर पिस्टल प्रकारात रौप्य पदक पटकावलंय. याशिवाय वैष्णवी पाटील, बालाजी नलवडे यांनीही पदक जिंकलंय. या सर्व खेळाडूंना सक्सेस शूटिंग अकॅडमीचे प्रशिक्षक संतोष जाधव यांचं मार्गदर्शन लाभतंय.